सांगलीत एनडीआरएफच्या जवानांकडून नदीपात्रामध्ये आपत्ती प्रसंगी बचाव प्रात्यक्षिक. अद्ययावत प्रशिक्षण एनडीआरएफच्या वतीनं आज देऊन 100 अधिकारी कर्मचारी संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यास प्रशासनाच्या बरोबर तयार असणार आहेत. शुभम गुप्ता. संभाव्य आपत्तीच्या पार्श्वभूमीवर सांगलीत एनडीआरएफच्या जवानांकडून नदीपात्रामध्ये आपत्ती प्रसंगी बचाव प्रात्यक्षिके करण्यात आली. महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि एनडीआरएफचे प्रमुख महेंद्र सिंग पुनिया यांच्या उपस्थितीत कृष्णा नदी पात्रामध्ये हे प्रात्यक्षिक संपन्न झाले. यामध्ये प्रत्यक्ष आपत्ती काळात नदीपात्रामध्ये किंवा पाण्याच्या प्रवाहामध्ये नागरिकांनी स्वतःचा बचाव कसा करायचा, यासाठी कोणकोणती घरगुती साधने वापरायची याची माहिती देण्यात आली. तसेच प्रत्यक्ष नदीपात्रात जवानांनी उतरून आपण आपत्तीकालीन परिस्थितीमध्ये आपला बचाव कसा करू शकतो हे सर्वांना प्रात्यक्षिक अशा माध्यमातून दाखवून दिलं. 16 जूनपासून एनडीआरएफची टीम ही सांगलीमध्ये दाखल झाली आहे. गेल्या 2 दिवसापासून सांगली प्रशासन, महापालिका प्रशासन आणि एनडीआरएफ अशा संयुक्तरित्या विविध विभागांच्या अधिकारी कर्मचारी यांना प्रशिक्षण देण्यात आलं आणि आज प्रत्यक्ष नदीपात्रामध्ये या सर्व अधिकारी कर्मचारी यांना एनडीआरएफ कडून आपत्ती काळातील बचाव प्रात्यक्षिक दाखवण्यात आली. एनडीआरएफची टीम ही 30 ऑगस्टपर्यंत सांगली जिल्ह्यामध्ये असणार आहे. तसेच उद्यापासून जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावांना भेटी देणार आहे. यदाकदाचित पूर परिस्थिती उद्भवली तर त्याला सामना करण्यासाठी जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासन आणि एनडीआरएफ ही यंत्रणा सर्व यंत्रणेसहित सज्ज असल्याची माहिती महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि एनडीआरएफ पथक प्रमुख यांनी माध्यमांना सांगितली. या प्रात्यक्षिकावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, चंद्रकांत खोसे, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, सहाय्यक आयुक्त आपत्ती व्यवस्थापन नकुल जकाते, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद यांच्यासह महापालिका, महसूल, पोलीस, वीज मंडळ यांचे अधिकारी आणि प्रशिक्षित कर्मचारी उपस्थित होते.
एनडीआरएफच्या माध्यमातून 18 जूनपासून आपण 4 दिवसाची ट्रेनिंग आयोजित केली होती. त्याच्यामध्ये आता काही अंशतः बदल करून आता ते 3 दिवसाची ट्रेनिंग आता करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 2 दिवसाची कार्यशाळा होती. त्यामध्ये जे सर्व डिपार्टमेंटचे लोक होते, त्यामध्ये महसूल विभाग, जिल्हा परिषद, पोलीस विभाग आणि महानगरपालिका, चारही डिपार्टमेंटचे लोकांनी सहभाग घेतला आणि जवळजवळ 100 लोकांना आपण फर्स्ट रेस्पॉन्डर्स म्हणून NDRFच्या वतीने एकदम टेक्निकल पद्धतीची ट्रेनिंग आपण त्यांना दिलो आहे. आपल्या लोकांना पूर्वी जर पूर अवस्थेत परिस्थिती झाल्यानंतर कसं रेस्पॉन्ड करायचे त्याबद्दल माहिती होती, तरी आता त्यांना टेक्निकल नॉलेज अजून थोडी देण्यात आलेली आहे. आणि त्याच धर्तीवर आज जे प्रात्यक्षिक इकडे त्यांना प्रशिक्षण आता पण सुरू आहे, त्यामध्ये त्यांना बरेच प्रकारचे टेक्निक्स NDRFच्या वतीने शिकवण्यात येत आहे. त्यामध्ये त्यांनी जर ते टेक्निक शिकली तरी आता त्यांच्याकडनं अपेक्षित असं आहे की खाली गेल्यानंतर अजून जे लोक त्याच्याशी जुडतील, हे सगळे लोक मास्टर ट्रेनर्स म्हणून इतर लोकांना ट्रेनिंग देतील आणि जास्तीत जास्त पद्धतीने आपत्ती मित्र असो किंवा इतर आपले शासकीय कर्मचारी असो, सगळ्यांना रेस्क्यू ऑपरेशन्समध्ये एक खूप चांगली ट्रेंड मॅनपॉवर आपल्या सांगली जिल्ह्यात आणि सांगली शहरात उपलब्ध होण्याची शक्यता आता आहे.
Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.